तर आजची महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे मित्रांनो, 729 एवढ्या जागा पशुसंवर्धन खात्यात निघालेल्या आहेत आणि त्याच्याबद्दलच आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सो पशुधन पर्यवेक्षक पदाच्या 149 जागा आहेत या ठिकाणी आणि परिचर हे जे काही पद आहे त्याच्या 580 एकूण जागा आहेत. तर अशा प्रकारे 729 जागांची अशी बऱ्यापैकी मोठी ॲड या ठिकाणी पडलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या स्थापनेवरील विविध पदांच्या जागा भरण्यासाठी पदांनुसार पात्रताधारक उमेदवारांकडून काय करताय तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर बघा, पशुधन पर्यवेक्षक हे जे काही पद आहे त्या पदासाठी ज्या जागा आहेत त्या 149 जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता जी आहे ती उमेदवार 10वी उत्तीर्णसह पशुधन पर्यवेक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण किंवा समतुल्य अर्हताधारक असावा. आणि परिचर पदाच्या एकूण 580 जागा आहेत. त्याच्यापैकी पुणे विभागात बघा, प्रत्येक विभाग वाईज जागा दिलेल्या आहेत की पुणे विभागात 143 जागा आहेत, मुंबई विभागात 67 जागा आहेत, नाशिक जो काही विभाग आहे तो त्या ठिकाणी 93 जागा आहेत आणि औरंगाबादमध्ये 87 जागा आहेत, लातूर जो विभाग आहे त्या ठिकाणी 22 जागा आहेत आणि अमरावती विभागात 69 तर नागपूर विभागात 99 जागा आहेत. तर या ठिकाणी पुणे जो विभाग आहे या ठिकाणी सर्वात जास्त जवळपास 150च्या आसपास जागा आहेत. पुणे विभागात सगळ्यात जास्त जागा आहेत आणि त्यानंतर नागपूर विभागामध्ये 199 जागा आहेत 100च्या आसपास आणि नाशिकमध्ये पण 93 जागा आहेत. सो सगळ्यात कमी फक्त लातूरमध्ये आहेत, तर बाकीकडे बऱ्यापैकी जागा आहेत. सो ॲडव्हर्टाईज पूर्ण बघितल्यानंतर आपल्याला समजेलच की कोणत्या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत. सो ॲडव्हर्टाईज एकदा बघून घ्या आणि मग समजेल की तुमची कास्ट कोणती आणि कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायला पाहिजे. पण 3-4 ठिकाणी जास्त जागा असल्यामुळं काही अडचण नाही त्या ठिकाणी भरायला. तर अशा प्रकारे ही जी ॲडव्हर्टाईज आहे ती आलेली आहे. सो शैक्षणिक पात्रता काय असेल तर शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार जो आहे तो 10वी उत्तीर्ण किंवा समतुल्य अर्हता प्राप्त असावा, म्हणजे 10वी पास असावी किंवा समतुल्य अर्हता प्राप्त असावा. जी वयोमर्यादा आहे ती 18 ते 38 दरम्यान आहे आणि मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सवलत असेल आणि फीज जी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी जी फीज आहे ती 500 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 250 रुपये आहे. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्रात कोठेही असेल आणि अर्ज करण्यासाठीची शेवटची जी तारीख आहे ती 24 मार्च 2019 ही असणार आहे. तर मित्रांनो, आपण एक ओव्हरव्ह्यू बघूया एकदा PDFचा की कोणत्या कोणत्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे आणि कोणकोणते सब्जेक्ट आहेत अभ्यासासाठी, तसेच बाकीच्या काही इतर गोष्टी आहेत ते एकदा बघूया.
बघा, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागाच्या जागा त्यांनी काढलेल्या आहेत. तर 27/2/2019लाच त्यांच्याकडून जे नोटिफिकेशन आहे ते आलेलं आहे. तर या ठिकाणी परीक्षेचं वेळापत्रक बघा. तर जी पशुधन पर्यवेक्षक आहे ती गट क साठी आहे मित्रांनो, आणि जी परिचर आहे ती गट जो आहे तो ड त्याच्यासाठी परिचर या पदाची भरती आहे. वेळापत्रक बघा एकदा की ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात जी आहे ती 4/3/2019 रात्री 10 वाजल्यापासून 24/3/2019पर्यंत, म्हणजे 4/3 ते 24/3पर्यंतच अर्ज भरायचे आहेत. आणि मग त्यानंतर जो दिनांक आहे तो नंतर डिक्लेअर होईल आणि महापोर्टलवरती mahapariksha.gov.in त्याच्यावरती आपण तलाठीचा देखील फॉर्म भरतो, त्याच्यावरतीच भरायचा आहे. ठीक आहे. तर पदनाम बघा, पशुधन पर्यवेक्षक गट क, वेतनश्रेणी आहे याला 5200 ते 20,200 आणि ग्रेड वेतन आहे 2400 रुपये. तर एकूण जी पदे आहेत ती 149 आहेत. तर त्यांचा तपशील दिलेला आहे. तर कोणत्या कास्टसाठी किती आहेत तर एकदा बघून घ्या. महिलांसाठी एकूण 45 आहेत, माजी सैनिक वगैरे. तर सर्वसाधारण आहेत ती 50 आहेत. ओके, त्यानंतर नेक्स्ट घेऊया आपण. तर शैक्षणिक अर्हता जी आहे ती काय असेल ते बघूया आपण. पशुधन पर्यवेक्षक आहे त्यासाठी वयाची अट आहे किती, 18 ते 38. आणि पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी उमेदवाराची शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. काय आहे बघा, तर उमेदवार महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेला असावा, म्हणजे 10वी पास, तेही महाराष्ट्र स्टेट बोर्डामध्ये झालेलं असणं गरजेचं आहे. बाकीच्या पात्रता काय आहेत बघा. तर पशुसंवर्धन आयुक्तालयाने चालवलेल्या किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने चालवलेल्या किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेल्या पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम त्यांनी उत्तीर्ण केलेला असावा. किंवा काय आहे तर महाराष्ट्र राज्याच्या तंत्रशिक्षण परीक्षा मंडळामार्फत किंवा महाराष्ट्र राज्यातील संवैधानिक कृषी विद्यापीठाने किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेल्या 2 वर्षांचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन, बघा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन किंवा पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण याच्या पदविका असणं गरजेचं आहे. किंवा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान त्याची पदविका असणं गरजेचं आहे. किंवा परत काय BVSc किंवा BVSc and animal husbandry ही पदवी धारण केलेली असली तरी देखील चालतं आहे. त्यानंतर परिचर गट ड आहे त्याच्यासाठी काय आहे बघा. परिचर या पदासाठी उमेदवाराची शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे असेल. उमेदवार महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा SSC म्हणजे 10वी पास असावा.
आणि सामान्य प्रशासन अधिसूचना 6 जून 2017 गट ड पदाचे सेवा प्रवेश नियम 2017नुसार असतील. तर या ठिकाणी वयोमर्यादित सवलत बघा, खुला वर्गासाठी 38 आहे, मागासवर्गीयांसाठी 43 आहे आणि अपंग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, 91चे जनगणना, सन 94चे निवडणूक कर्मचारी, अपंग माजी सैनिक, स्वतंत्र संग्राम सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य ह्यांचं जे वय आहे ते 45 वर्षापर्यंत शिथिल करण्यात येत आहे. खेळाडू जो आहे त्याला देखील 5 वर्षाची सवलत म्हणजेच 43पर्यंत देऊ शकतो आणि अंशकालीन जे कर्मचारी आहेत त्यांना 55 वर्षे वय लागते. संगणक अर्हता महत्त्वाची आहे, MSCITची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे या ठिकाणी. आणि वेतन श्रेणी जी आहे ती बघा, क साठी किती आहे 5200 ते 20,200 अधिक ग्रेड वेतन जे आहे 2400 रुपये असणं गरजेचं आहे. आणि परिचर गट ड त्यासाठी 4440 ते 7440 अधिक ग्रेड वेतन 1300 रुपये असणार आहे. तर या ठिकाणी आपण मित्रांनो एकदा परीक्षेचं स्वरूप बघूया कसं आहे. परीक्षेचं स्वरूप ऑनलाईन पद्धतीचे आहे आणि परीक्षेचा कालावधी जो आहे तो 90 मिनिट आहे. जी पहिली एक्झाम आहे पशुधन पर्यवेक्षक, त्यासाठी विषय आहेत इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि पशुसंवर्धन. तर हे सगळे मिळून 100 प्रश्न आहेत आणि त्या 100 प्रश्नांसाठी प्रत्येकी एक गुण म्हणजे 100 मार्काची पहिली एक्झाम असेल. तर इंग्रजी फक्त इंग्रजी माध्यमातून असेल, बाकी सर्व विषय जे आहेत ते मराठी माध्यमातून असतील. आणि परिचरसाठी चारच विषय आहेत, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता. तर त्यासाठी इंग्रजी हे इंग्रजी माध्यमातूनच आहे आणि बाकीचे 3 विषय मराठी माध्यमातून आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, परीक्षेचं प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व कार्यक्रम कशा प्रकारे असेल तर ऑनलाईन असणार आहे. पहिली गोष्ट महत्त्वाची सगळ्यात की ऑनलाईन परीक्षा असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच ऑनलाईन टिक मार्क करायचे आहे 1 2 3 4. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. बहुपर्यायी प्रश्नांसाठी दिलेल्या 4 पर्यायांपैकी एकच पर्याय निवडावा. ओके, चला पुढं बघूया अभ्यासक्रम काय आहे. पदाचे नाव पशुसंवर्धन पर्यवेक्षक आणि इंग्लिशमध्ये काय आहे तर 12वीच्या सिलेबसप्रमाणे, तर इंग्लिशचा जो सिलेबस आहे तो 12वीच्या सिलेबसप्रमाणे असेल तर similar word, opposite word, common vocabulary, sentence structure असणार आहे, ग्रामर, यूज ऑफ इडियम आणि फ्रेजेस आणि त्याचं मिनिंग आणि कॉम्प्रिहेन्शन पॅसेज असेल. मराठीसाठी बघा 12वीचा सेम सिलेबस, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आणि बाकीचे काही व्याकरण वगैरे आहे. तिसरं जे आहे जनरल नॉलेज, त्यासाठी चालू घडामोडी जागतिक तसेच भारतातल्या इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय राज्यव्यवस्था तसेच पर्यावरण. तर मित्रांनो आपण मराठीवरती 2 लेक्चर आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत. तर अलंकार आणि अव्यय आणि आपण इतिहास आणि भूगोलवरती पण लेक्चर अपलोड केलेले आहेत, तर एकदा ती बघून घ्या कशा प्रकारे केलेले आहेत आणि त्याचा नक्कीच ह्या सिलेबसशी रिलेट होईल आणि याचा फायदा होईल. लॉजिकल ॲबिलिटी बघा चौथा आहे, as per the 12th standard level, 12वीच्या ह्याच्याप्रमाणे लॉजिकल ॲबिलिटी असेल. आणि पाचवा ॲनिमल हजबंडरी जो आहे तो economic importance species of livestock and poultry in India, various indigenous breed of cattle, buffalo, sheep, goat, pigs, horses and poultry birds in India and in Maharashtra. तर हे जे आहे आपण ते पशुधन पर्यवेक्षकासाठी बघितलं. आता पुढचं आहे ते जे आहे ते पशुधन हे परिचर आहे त्यांच्याबद्दल बघूया. त्यानंतर या ठिकाणी जो काही सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस एकदा तुम्ही बघून घ्या. मोबाईलवरती स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल, बराचसा मोठा सिलेबस आहे, एवढं सांगत बसायला खूप जास्त वेळ जाईल. सो नेक्स्ट पदाचे नाव परिचर. परिचरसाठी काय आहे बघा, तर इंग्लिश सेम मगाशी आपण बघितलं तेच टॉपिक आहेत, मराठीला सेम टॉपिक आहेत, जनरल नॉलेजला देखील सेम आहेत आणि लॉजिकल ॲबिलिटी. अशा प्रकारे या ठिकाणी चारच विषय आहेत, चारच टॉपिक आहेत परिचरसाठी. तर पदनाम संवर्ग बघा, परीक्षा शुल्क आहे, पशुधन पर्यवेक्षक गट क साठी 300 रुपये आहे, खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीवसाठी 150, तर इकडंही डसाठी परिचरसाठी 300 आणि 150 रुपये आहे. तर अशा प्रकारे मग आपण बघितलेलं आहे की कशा कशा प्रकारची अर्हता वगैरे गरजेची आहे. तर त्यानंतर या ठिकाणी हे कसं फॉर्म कसा भरायचा आहे त्याच्याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. सो अशा प्रकारे ज्या काही जागा निघालेल्या आहेत तर त्यांचं आपण आत्ताच सर्व माहिती बघितलेली आहे. जर काही तुमच्या क्वेरीज असतील तरी देखील कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन जे काही व्हिडिओ टाकेन, एखादी सिरीज चालू करेन एखाद्या विषयाची किंवा मागील वर्षीचे क्वेश्चन पेपर टाकेन तर ते तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. सो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आपला दिवस शुभ असो. धन्यवाद.